अ, नमस्कार मित्रांनो, अ, सकाळचे आठ वाजलेत आणि आपण आलो आहे मांडवगण फराट्याच्या इथं. या पुलाच्या जवळ एक मठ आहे आणि मठा शेजारी चांगली झाडी आहे आणि या झाडी तुम्हाला पाठीमागं दिसत असेल, पाठीमागं झाडी आहे तुम्हाला दिसत असेल सूर्यकिरण आणि त्याच्या ज्या दिसणाऱ्या छटा आहेत त्या कशा सुंदर अशा दिसून येतात. म्हणजे धुकं आहे थोडं थोडं आणि त्याच्यात या असं दिसतंय. तर मी तुम्हाला पुढून दाखवतो कसं आहे ते. चला, पक्ष्यांचा आवाज तुम्ही पहा कसं दिसतंय भारी. कॅमेरा तेवढं क्लिअर दिसत नाही बरं का, पण लय झूम करून दाखवतो. बघा आता इथं दिसत असेल तुम्हाला, हे जे छोटे छोटे छटा दिसतात, जबरदस्त दिसतंय त्याला दिसतंय. मला वाटतं कॅमेऱ्यात एवढं काही खास दिसत नाही असं मला वाटतं. पक्ष्यांच्या आवाजात चिवचिवाट आहे. म्हणजे सगळीकडून दिसतंय बरं का. आता कॅमेऱ्यात का असं होतं काय कळत नाही. मोबाईलचा कॅमेरा असल्यामुळे मला वाटतं तसं होतंय. आता ओरिजिनल आहे ना, ह्या छटा बघायला लय भारी वाटतात बरं का. कधी कधी अशा छटा भेटत नाहीत, पण मस्त वाटलं बघायला. आणि मी ज्यावेळेस इथं येईल त्यावेळेस थांबत असतो, कारण पक्ष्यांचा किलबिलाट आणि इथून नदीचा सुद्धा व्ह्यू भारी दिसतो. आणि नदीच्या व्ह्यूवर आपण आणि एक माझा एक फोटो आहे ना खूप फेमस झाला होता, तो इथलाच होता, जो की फुल वाईड अँगलने लँडस्केप फोटोग्राफी केली होती मी, तो इथलाच होता. बऱ्याच जणांनी मला विचारलं हा कुठला फोटो आहे, कुठला फोटो आहे, तर तो हा मांडवगण फराट्याचा फोटो होता. आणि आज तुम्हाला परत दाखवतो तो फोटो. चला.